विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर जे पक्षाला अपेश आलं ते वेगवेगळे तर्कवितर्क काढले जात आहे त्यामध्ये आज बैठकीमागं एकच हेतू आणि उद्दिष्ट की जी कार्यकर्त्यांमध्ये जी अस्वस्था थोड्याफार प्रमाणात जी अस्वस्था गेलेली आहे ती अस्वस्थाच्या बाबत आज निवडणुकीच्या बाबत चर्चा आणि आपली संघटना कशी पुढं घेऊन जायची या ही आजची बैठक पार पडलेली आहे कारण नवीन बांधणे नवीन दमाने परत येणाऱ्या संकटाला तोंड द्यायचं समाजातील अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण समाजाला पुढं घेऊन जाण्यासाठी ही बैठक आज पार पडलेली आहे नाही असे कुठले संकेत दिले गेलेले नाहीत पण सगळ्यांना नव्या जुन्यांचा मेळ घालून विशेष करून तरुणांना बरोबर घेऊन या पक्षाचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोचवण्याच्या संदर्भात आज आदरणीय पवारसाहेब प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे नाही चर्चा ना ही शंभर टक्के खोटी आहे मी असू किंवा माझ्याबरोबरच्या कुठल्याच खासदाराला अशी खासदाराबरोबर अशी कुठली चर्चा झालेली नाही कारण आम्ही सर्वजण संसदेमध्ये आदरणीय सुप्रिया ताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करत आहोत त्यामुळे आमच्यात एक वाक्यता असते आमच्या कुठल्याही खासदाराशी जर अशी कुठली जर एखाद्या नेत्याशी जर चर्चा झाली असती तर आम्ही एकमेकाला ती शेअर केली असती त्यानंतर आम्ही ताईंच्या समोर मांडत असतो चर्चा फक्त माध्यमाद्वारे माद मीडियामध्ये जास्त त्याचा प्रचार आणि प्रसार पाहायला मिळतो पण अधिकृतरित्या कुठल्या आमच्या खासदारांपर्यंत अशी कुठली चर्चा नाही मला तर असं कधी कधी वाटतं की बीडचं जे देशमुखांचं जे प्रकरण आहे ते प्रकरण ची चर्चा डायव्हड करण्यासाठी सुद्धा ही चर्चा असू शकते की अनेक आहेत आम्हाला वारंवार नाही असे कुठले खासदार आमचे खासदार कोणाशी संपर्क करणार नाही कुठल्या आमदाराशी संपर्क करणार नाही खासदार हा एक आठ विधानसभा मतदारसंघातून नूडन, निवडून निवडून आलेला खासदार असतो तो असा कुठलाही संपर्क करणार नाही साहजिक हे या सगळ्या गोष्टींमध्ये आज पाहिला असेल त्याचा देशमुखांची जी निर्गुण हत्या झालेली त्या बाबतीत कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आहे हे जर मुंडेंचा तो एकदम जीवाभावाचा कार्यकर्ता आहे त्याची नैतिकता म्हणून मुंडेंनी ती गोष्ट केली पाहिजे आपण महाविकास आघाडीमध्ये साजिक हे महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असू किंवा नगरपालिका महानगरपालिका लढवण्याचा प्रयत्न केला जाईल